नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण टिफिनसाठी उत्तम पर्याय असणारी झटपट तयार होणारी ही रेसिपी बनवणार आहोत. बनवायला एकदम सोपी आणि मोजक्या साहित्यात तयार होणारी आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी काय करायचं, कढईमध्ये सुरुवातीला पाणी उकळायला ठेवायचं. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये सोयाबीन टाकून घ्यायचं. तर मी इथं एक वाटी सोयाबीन पाण्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता सोयाबीन टाकल्याच्या नंतर परत आपल्याला याला एक उकळी काढायची, फक्त जास्त वेळ ठेवायचं नाही, फक्त एक उकळी काढायची आणि मग गॅस बंद करायचा. गॅस बंद करून त्यावरती झाकण ठेवायचं आणि 1-2 मिनिटासाठी आपल्याला झाकण तसंच ठेवून द्यायचं आहे. 2 मिनिटानंतर परत काय करायचं, आपल्याला यावरचं झाकण काढायचं आहे. तर बघा इथे 2 मिनिट झालेले आहेत आणि बघू शकताय तुम्ही सोयाबीन पूर्ण पाणी यामध्ये शोषून घेतलेलं आहे सोयाबीनमध्ये. आणि जर समजा तुमच्याकडे वेळ नसेल तर काय करायचं, पाण्यामध्येच मग 2 मिनिट सोयाबीन शिजवून घ्यायचं आणि लगेचच मग गार पाण्यामध्ये टाकून घ्यायचं. माझ्याकडे ते वेळ होता म्हणून मी झाकण लावून 2 मिनिटासाठी ठेवून दिले. तर आता काय करायचं, आपल्याला गार पाण्यामध्ये हे सोयाबीन काढून घ्यायचं आहे, स्वच्छ धुवायचं आणि स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपल्याला हे घट्ट पिळून घ्यायचं आहे. यामधलं पाणी काढून टाकायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने घट्ट पिळून काढून एका प्लेटमध्ये सर्व सोयाबीन बाजूला काढून घ्यायचं. तर इथं मी पूर्ण सोयाबीन एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. तर आता काय करायचं आपल्याला, तर हे सोयाबीन जे आहे ते छान असं व्यवस्थित सॉफ्ट झालेलं आहे. आता हे जे सोयाबीन आहे ते मिक्सर बंद चालू करत आपल्याला वाटून घ्यायचं आहे. एकदम अशी बारीक त्याची पेस्ट तयार करायची नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं. हे बघा अशा पद्धतीने मी सोयाबीन वाटून घेतलेलं आहे. मिक्सर बंद चालू करायचं म्हणजे व्यवस्थित वाटलं जातं. त्यानंतर आता मी इथं गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये फक्त मी 1.5 चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल छान गरम झालं की जिरं मोहरी टाकून घ्यायची. जिरं मोहरी छान तडतडली की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा. तर मी ते एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. कांदा छान गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथं कांदा व्यवस्थित असा गुलाबी झालेला आहे, छान व्यवस्थित परतून झाला आहे. तर आता यामध्ये आपल्याला 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. तर मी इथं 7-8 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा खलबत्त्यामध्ये ठेचून टाकलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही पेस्टसुद्धा टाकू शकता आलं लसणाची. त्यानंतर लसूण छान व्यवस्थित परतून झालं की यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. तर मी इथं एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. टोमॅटो टाकून थोडंसं परतून झालं की चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो छान असा पटकन मऊ होतो. तर इथं मीठ टाकून परत एकदा आपल्याला हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो व्यवस्थित असा मऊ झाला की यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत थोडेसे मसाले, जास्त नाही, अगदी थोडेसे आहेत. तर इथं मी 1.5 चमचा काळा तिखट टाकलेला आहे, म्हणजे काळा मसाला, पाव चमचा हळद टाकली आहे, अर्धा चमचा धनेपूड आणि 1 चमचा इथे मी चिकन मसाला टाकलेला आहे. तुम्ही मटन मसालासुद्धा टाकू शकता, खूप छान चव येते. त्यानंतर इथे मी 1 चमचा कसुरी मेथी अशा पद्धतीने हाताने चोळून टाकली आहे. आता हे जे मसाले आहेत ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. तर बघू शकताय तुम्ही इथे मी अगदी थोडेसे मोजके मसाले यामध्ये टाकलेले आहेत. खूप जास्त मसाले वगैरे टाकायची काहीच गरज नाही. अगदी साधी सोपी पण झटपट अशी ही रेसिपी तयार होते, चवीला अप्रतिम लागते. सर्व मसाले व्यवस्थित असे परतून झाले की आता यामध्ये वाटलेलं सोयाबीन टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित असं मसाल्यांसोबत मिक्स करून घ्यायचं. यामध्ये पाणी वगैरे टाकायची काहीच गरज नाही, अशीच भाजी खूप छान लागते आणि अगदी झटपट तयार होते. तर बघा इथं मी व्यवस्थित सोयाबीन मिक्स करून घेतलेलं आहे. तर मला इथं मीठ थोडंसं कमी वाटत होतं, यासाठी मी परत थोडंसं मीठ यामध्ये टाकलेलं आहे आणि वरून थोडासा लिंबाचा रस पिळून घेते. तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकलं तर काहीच हरकत नाही, पण लिंबू टाकल्यामुळे खूप छान चव येते. तर मीठ आणि लिंबू टाकून व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून फक्त एक 2 ते 3 मिनिट आपल्याला मंद आचेवरती वाफ काढून घ्यायची आहे. खूप जास्त वेळ शिजवायची काहीच गरज नाही. तर बघा इथं मी एक 2 ते 3 मिनिटानंतर झाकण काढलेलं आहे आणि मस्त अशी इथं आपली झटपट सोयाबीन भुर्जी तयार आहे.
तर ही जी सोयाबीन भुर्जी आहे ती खूप जास्त अशी कोरडीसुद्धा होत नाही किंवा खूप अशी ओलसरसुद्धा होत नाही.
खूप छान ही भाजी तयार होते, एकदा नक्की ट्राय करून बघा. वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता कोथिंबीर टाकून परत एकदा व्यवस्थित मिक्स करूया. तर झटपट तयार होणारी आपली रुचकर अशी सोयाबीन भुर्जी इथं तयार आहे. चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता. टिफिनसाठी अत्यंत उत्तम पर्याय आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.